कर्जत खालापूर कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण योजना सन्मान यात्रा महिला मेळावा श्री साईकृपा शेळके हॉल या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून सौ मीनाताई कांबळी शिवसेना नेत्या, सौ शीतल म्हात्रे शिवसेना उपनेत्या, सौ संध्या वाढवकर शिवसेना उपनेत्या, सौ शिल्पाताई देशमुख शिवसेना उपनेत्या, जिल्हा संपर्क प्रमुख सौ नम्रता भोसले संपर्क प्रमुख मावळ मतदारसंघ उपस्थित होत्या. या कार्यक्रम प्रसंगी संसदरत्न मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही एक चांगली योजना आहे, ती महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरात पोहोचलेले आहे व येत्या ऑगस्ट 17ला महाराष्ट्र राज्यातील 1 कोटी 39 लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. या योजनेवर अनेक जण टीका करत आहेत, परंतु महाराष्ट्रातील सर्व पात्र महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे.
बाळासाहेब ठाकरे यांनी कधीही आम्हाला निवडणुकीसाठी काम करायला शिकवलेलं नाही आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे आमचं नेहमीच ध्येय राहिलेलं आहे. त्याच्यामुळे निवडणुका येतील किंवा जातील, परंतु महिलांना सक्षम करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जी माझी लाडकी बहीण योजना ही जी महाराष्ट्रामध्ये आणलेली आहे, तिचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी शिवसेनेतर्फे असे संवाद यात्रा संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे. अगदी मुंबई, ठाणे असेल, नाशिक, मावळ या सर्व प्रांतामध्ये ही संवाद यात्रा सुरू आहे.
ताई, काय सांगाल, विरोधकांकडून बऱ्याच टीका टिप्पण्या होत्या त्याच्यावरती, म्हणून ही लोकांपर्यंत योजना पोहोचावी म्हणून शिवसेनेचा हा प्रयत्न आहे का?
एक लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही सत्तेवर होता तेव्हा कोणाला कुठची कवडी दिली नाही आहे आणि जेव्हा 1,500 रुपये या आमच्या सर्वसामान्य महिलेला मिळतात, त्या तुमच्या या सावत्र भावांच्या पोटात दुखायचं कारण काय? कारण त्यांना कळलेलं आहे की आपण ह्याच्यावर काही करू शकत नाही आहोत आणि महिलांचा जो प्रतिसाद मिळतो आहे ते बघून त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. त्याच्यामुळे खोटं नरेटिव्ह जसं त्यांनी पसरवलं होतं ते परत एकदा पसरवण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्याकडे विकासाचे कुठलेही मुद्दे नाही.
काही विरोधकी महिला आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला सुरक्षा द्या, 1500 रुपये देऊ नका. या संदर्भात आपण काय सांगाल?
मला वाटतं महाराष्ट्र हा संपूर्ण देशामध्ये अतिशय सुरक्षित असं राज्य मानलं जातं. बाकीच्या राज्यांमध्ये काय चाललेलं आहे, अगदी वेस्ट बेंगॉलमध्ये ज्या पद्धतीने एका महिलेवर, एका डॉक्टर महिलेवर अत्याचार झाला, त्याच्याविषयी तुम्हाला काय बोलायचं आहे? त्याच्यामुळे हे खोटं नरेटिव्ह करणं, पसरवणं बंद करा. महिला इथे सुरक्षित आहेत. माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, फडणवीसजी असतील, अजित पवारजी असतील, या महायुतीच्या सरकारमध्ये महाराष्ट्रातली प्रत्येक महिला ही सुरक्षित आहे आणि ती सक्षम सुद्धा आहे.